शिवरायांच्या कर्मभूमीत जन्म ही आमची भाग्याची गोष्ट, आमदार महेंद्र थोरवे. रायगड, दिनांक 9 जून 2025. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 352व्या राज्याभिषेक सोहळ्याचा भव्य दिव्य उत्सव रायगड किल्ल्यावर मोठ्या उत्साहात पार पडला. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेल्या शिवरायांच्या या ऐतिहासिक दिवशी हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीत रायगडावर पुन्हा एकदा स्वराज्याचा जयघोष झाला. राज्याभिषेक सोहळ्याच्या प्रारंभी मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते शास्त्रोक्त पद्धतीने पूजा संपन्न झाली. वैदिक मंत्रांच्या घोषात संपूर्ण रायगड पवित्रतेने न्हालं, तर शिवभक्तांचा उत्साह शिखरावर होता. या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरली ती म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांची डॅशिंग एंट्री. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषात रायगडावर आमदार थोरवे यांच्यासह संकेत भासे आणि प्रसाद थोरवे यांनी उपस्थिती लावली. आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले की, छत्रपती शिवराय हे प्रत्येक मराठी मनासाठी प्रेरणास्रोत आहेत. त्यांच्या विचारांनी संपूर्ण विश्व व्यापलेलं आहे. त्यांच्या पवित्र भूमीत जन्म घेणं ही आमची खऱ्या अर्थाने भाग्याची गोष्ट आहे. राज्याभिषेक सोहळा हा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नसून स्वराज्य, संस्कृती आणि आपल्या इतिहासाची आठवण करून देणारा अभिमानाचा क्षण आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, रायगड.
युवकांचा प्रेरणास्थान विकास शेठ गोगावले. थोरवे साहेब, आता थोरवे साहेब यांचं मी स्वागत करतो.
वारी.